नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट जीनियस मॅथ चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहत आहोत दररोज स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे नवनवीन प्रश्न, नवीन नवीन ट्रिक आणि सेकंदात उत्तर कसं काढायचं आहे ते. मागील व्हिडिओमध्ये आपण घड्याळावर आधारित चार टाईपचे या ठिकाणी प्रश्न पाहिलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचव्या टाईपचा या ठिकाणी प्रश्न पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, घड्याळावर विचारले जाणारे प्रश्न हे या ठिकाणी गोंधळात टाकणारे असतात आणि नेमकं या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी चुकता. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यावरचा कुठलाही प्रश्न तुमचा चुकणार नाही. शंभर टक्के मार्क्स तुम्हाला मिळणार आहे त्याची खात्री आहे. पाहूयात या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधील या ठिकाणी पहिला प्रश्न, चार ते पाच वाजेपर्यंत घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेला किती वाजता येतील? पहा या ठिकाणी प्रश्न काय आहे, चार ते पाच वाजेपर्यंत घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेस किती वाजता येतील? मागील व्हिडिओमध्ये आपण एकमेकावर किती वाजता येतील, आता या या व्हिडिओमध्ये परस्पर अपोजिट म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध दिशेत किती वाजता या ठिकाणी येणार आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. प्रत्यक्ष घड्याळ पाहून या ठिकाणी आपण हे उदाहरण अगोदर सोडवणार आहोत. पहा या ठिकाणी टाइम दिलेला आहे चार ते पाच. आपण चार वाजेपर्यंत चार वाजल्यापासून पुढे बघूयात. अगोदर चार वरचा टाइम सेट करू. आता या ठिकाणी किती वाजलेले आहेत पहा, किती वाजलेले आहेत, चार वाजलेले आहेत. तर चार ते पाच पहा या ठिकाणी चार ते पाच घड्याळाचा मिनिट काटा पुढे पुढे या ठिकाणी आपण सरकूयात. सरासरी या ठिकाणी पहा या ठिकाणी किती चार वाजून पन्नास मिनिटाचा टाइम आपण घेणार आहोत. जर आपण चार वाजून पंचावन्न मिनिटाचा टाइम जर घेतला तर हे काटे एकमेकावरच या ठिकाणी येणार आहेत, मागे पुढे असतील, ॲक्युरेट टाइम आपल्याला काढता येणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकावर येणार नाहीत. असा टायमिंग घ्यायचा आहे, म्हणजे अगोदरचा टायमिंग या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे इथे किती चार वाजून पन्नास मिनिटाला हे दोन्ही काटे अंदाजे एकमेकावर आलेले आहेत. आता ॲक्युरेट टाइम आपण यावरून काढणार आहोत. चार वाजून पन्नास मिनिटाचा वेळ या ठिकाणी आपण लिहिला. पहा चार वाजून पन्नास मिनिटे. आता इथे पन्नास मिनिटाचा इथे अगोदर विचार करायचा आहे. काय करायचं आहे, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत, डायरेक्ट भाग कशाने द्यायचा आहे आपल्याला, अकराने भाग द्यायचा आहे. पन्नासला अकराने भाग दिला, कितीचा भाग बसतो मित्रांनो, अकरा एक अकरा आणि अकरा चौक चौवेचाळीस, म्हणजे चारचा पूर्ण भाग गेला. बाकी किती उरते, पन्नास मधून या ठिकाणी चौरे चौवेचाळीस गेल्यानंतर बाकी राहते सहा. राहिलेली बाकी अंशस्थानी लिहा आणि छेद जशास तसा लिहून टाका. हा झाला आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक चार पूर्णांक सहा छेद अकरा. आता पुढे काय करायचं आहे, त्याच पद्धतीनं जे मिनिट आहेत त्या मिनिटामध्ये हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिसळायचा आहे. मग मी डायरेक्ट इथे पुढे करतो अधिक चार पूर्णांक सहा छेद अकरा. आता इथे बेरीज होईल पन्नास आणि चारची, पूर्णांकाचीच बेरीज करायची आहे. मग या ठिकाणी लिहा चार वाजून पन्नास आणि चार किती झाले चोपन्न पूर्णांक सहा छेद अकरा. म्हणजे हा झाला आपला ॲक्युरेट टाइम. या वेळेला चार ते पाच वाजेपर्यंत या वेळेला म्हणजे चार वाजून चोपन्न पूर्णांक सहा छेद अकरा मिनिटांनी घड्याळातील तास आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेला येतील. तुमच्या लक्षात आलं असेल. पुढे जाऊयात पुढील प्रश्नामध्ये. या ठिकाणी पुढील प्रश्न असा आहे, दोन ते तीन वाजेपर्यंत, दोन ते तीन वाजेपर्यंत घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा या हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेस किती वाजता येणार आहेत ते आपण बघणार आहोत. टायमिंग किती दिला आहे मित्रांनो, दोन वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत आपण टाइम घेणार आहोत. पहा दोन कुठं आहे, अगोदर दोन वर जाऊयात आपण. हे या ठिकाणी आलं दोन. चला दोन पासून हा मिनिट काटा आपण पुढे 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 सरकवीत आहोत. पहा कशा पद्धतीनं या ठिकाणी दोन वाजून तीन वाजेपर्यंत. पहा सरासरी दोन वाजून चाळीस मिनिटाला, दोन वाजून चाळीस मिनिटाला हे काटे एकमेकावर येतील. अंदाजे टाइम या ठिकाणी फिक्स केला आपण. मग या ठिकाणी मी नऊ का घेणार नाही, कारण नऊ वर जर आपण मिनिट काटा घेतला तर पहा या ठिकाणी निरीक्षण करा, तो तास काट्याच्या पुढे जातो आहे. तास काट्याच्या पुढे जाता कामा नये, म्हणून पाठीमागील पाचच्या पटीत असणाराच या ठिकाणी मिनिटाचा टाइम घ्याय, मिनिट घ्यायचे. मिनिट या ठिकाणी किती आहे चाळीस, चाळीस पंचेचाळीस पन्नास अशा पद्धतीनं. मग आपण किती दोन वाजून चाळीस मिनिटांनी हे काटे एकमेकावर आलेले आहेत असा अंदाजित टाइम या ठिकाणी फिक्स केलेला आहे. मग या ठिकाणी लिहा किती, दोन वाजून चाळीस मिनिटांनी. म्हणजे या ठिकाणी आता चाळीस मिनिटाचा विचार करा. पहा नेहमीप्रमाणेच चाळीसला कितीने भाग द्यायचा आहे सांगा, अकराने, बरोबर. आता या ठिकाणी अकराने चाळीसला आपण भाग दिला, अकरा एक अकरा आणि अकरा त्रिक तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस, तीनचा भाग बसला. कितीचा भाग बसला, तीनचा. मग चाळीस मधून तेहतीस वजा केल्यानंतर शिल्लक राहतील किती सांगा, या ठिकाणी सात राहतील. किती राहतील, सात. आणि छेद अकराला अकरा. बघा अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस आणि सात चाळीस, म्हणजेच या ठिकाणी तीन पूर्णांक सात छेद अकरा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आला. पुढे काय करायचं आहे, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिनिटामध्ये मिसळायचा आहे. मग मिनिट किती आहेत इथं चाळीस, अधिक करा, लिहा या ठिकाणी तीन पूर्णांक सात छेद अकरा, तीन पूर्णांक सात छेद अकरा. आता काय करायचं आहे, आता या चाळीसची आणि तीनची करायची आहे बेरीज. करा या ठिकाणी बेरीज. मग अगोदर दोन लिहून टाका इथे, दोन वाजून चाळीस आणि तीन किती झाले मित्रांनो, चाळीस आणि तीन झाले त्रेचाळीस.
चला आता हे त्रेचाळीस, त्याच्या पुढे या ठिकाणी सात छेद अकरा जशास तसे लिहून टाका. सात छेद अकरा म्हणजे दोन वाजून त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेवर असणार आहेत. आलं लक्षामध्ये? याच पद्धतीनं पुढील उदाहरण या ठिकाणी आपण बघणार आहोत. पुढील उदाहरण आहे एक ते दोन वाजेपर्यंत घड्याळातला तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेस किती वाजता येणार आहेत पाहूयात. या ठिकाणी एक ते दोन यामधील आपण एकमेकावर येणारा अंदाजित टाइम सेट करूयात. आता एक वाजता, आता अगोदर काटा आपण कुठं घेणार आहोत, एक वाजता म्हणजे एक वर घेणार आहोत. पहा एक कुठं आलं पहा या ठिकाणी. अतिशय काळजीपूर्वक हा प्रश्न सोडवावा लागतो मित्रांनो. तुम्ही जर मागे पुढे काटा घेतला तर पटकन तुमचं उत्तर चुकू शकतं. म्हणून या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तास काटा आणि मिनिट काटा, म्हणजे मिनिट काटा तास काट्याच्या पुढे जाणार नाही असा अंदाजित टाइम घेणार आहे, घ्यायचा आहे. एक ते दोन, चला एक ते दोन मिनिट काटा पुढे सरकवतो आहे. पहा या ठिकाणी दीड वाजलाय, प्रत्येकी झालेत एक पस्तीस. आता जर आपण एक पस्तीसच्या ऐवजी एक चाळीस घेतला तर तुम्ही पहा या ठिकाणी मिनिट काटा पुढे सरकलेला आहे तास काट्याच्या, तसं होऊ द्यायचं नाही. त्याच्या पाठीमागचा टाइम पाचच्या पटीतला घ्यायचा, म्हणजे पाठीमागचा पाचच्या पटीतला टाइम काय आहे, एक वाजून पस्तीस मिनिटे. येते तुमच्या लक्षात, एक वाजून पस्तीस मिनिटे. मग एक वाजून पस्तीस मिनिटे हा अंदाजित टाइम आपण काय केला, सेट केला. आणि त्यानंतर आपण फिक्स टाइम किती आहे तो काढणार आहोत, एक वाजून पस्तीस मिनिटे. आता काय करायचं आहे, फक्त मिनिटाचा इथे अगोदर विचार करायचा. मिनिटाला कितीने भाग द्यायचा सांगा पटकन, पस्तीस भागिले किती, अकरा. ठीक आहे, अकराने पस्तीसला भाग द्या, पूर्ण भाग कितीचा बसतो, तीनचा बसतो. अकरा एक अकरा आणि अकरा त्रिक तेहतीस, या ठिकाणी लिहिलं मी तीन. आता पस्तीस मधनं तेहतीस काढा, खाली उरतात दोन, म्हणजेच अंशस्थानी बाकी लिहून टाका आणि छेद कितीने भाग दिला होता ती संख्या या ठिकाणी लिहिली अकरा. दोन तीन पूर्णांक दोन छेद अकरा हा आला आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. चला पुढे काय करायचंय, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक या मिनिटामध्ये मिसळायचा आहे, म्हणजे इथं अधिक तीन पूर्णांक दोन छेद अकरा लिहिलं. करा यांची बेरीज, पस्तीस आणि तीनची बेरीज करा. पस्तीस आणि तीनची बेरीज येते अडतीस. मग इथं अगोदर एक लिहा, एक वाजून पस्तीस आणि तीन झाले अडतीस मिनिट दोन छेद अकरा, म्हणजेच एक वाजून अडतीस पूर्णांक दोन छेद अकरा वाजता घड्याळातील तास आणि मिनिट काटा हे एकमेकाच्या विरुद्ध दिशेत येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न सोडवण्याची ट्रिक तुमच्या लक्षात आली असेल. मी परत एकदा रिवाईज करतोय. जो टाइम दिलेला आहे, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आपल्याला विचारलेला आहे, त्या टाइममधला अंदाजित टाइम या ठिकाणी लक्षात घ्या. एकमेकावर काटे येतील, या ठिकाणी मिनिट काटा तास काटाच्या पुढे जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकदम पाठीमागे ठेवायचं नाहीये. ज्या ठिकाणी मिनिट काटा आणि तास काटा एकमेकाच्या पुढे जात आहेत त्याच्या पाठीमागची पाचच्या पटीतली या ठिकाणी मिनिटाची संख्या घ्या आणि त्या संख्येला अकराने भाग द्या, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. पूर्णांक जो आलेला आहे तो त्या मिनिटामध्ये मिसळा आणि अपूर्णांक जशास तसे सलग लिहा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी विरुद्ध दिशेला येणारे काट्याचा टाइम आपण ॲक्युरेटपणे या ठिकाणी लिहू शकतो. याच प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे उदाहरणं घेऊन त्याचा सराव या ठिकाणी करा, म्हणजे तुम्हाला ही ट्रिक लक्षात राहील. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न घेऊन, नवीन ट्रिक घेऊन. सेकंदात उत्तर कसं काढायचं आहे या घड्याळावरील सर्व प्रकारचे टाईप आपण पाठीमागचे एक दोन तीन चार टाईप या ठिकाणी चॅनलवर दिलेले आहेत. हा टाईप आणि पाठीमागचे टाईप सर्व टाईप सलग बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे आहेत ते. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न, नवीन ट्रिक आणि सेकंदात उत्तर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.